या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्री उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्री उत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला जातो. देवीचे विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती पठणाला विशेष महत्त्वाचे स्थान आहे. सप्तशतीचा पाठ आपण कधीही करू शकतो, परंतु नवरात्रीच्या वेळी ते पाठ करणे चांगले मानले जाते. देवीच्या समोर तुपाचा दिवा लावावा, त्यांना लाल फुले अर्पण करावीत व यानंतर नियमितपणे सप्तशतीचा पाठ करावा. नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्याला लाभते.